देशाच्या अनेक सैनिकांनी सीमेवर जाऊन आपल्या प्राणाची आहुती दिली अनेक पत्नीनं आपल्या सीमेवर लढत असलेल्या जवानांचं कौतुक करून आपलं डोक्यावरचं कुंकू पुसलं आणि अशा वेळेस नाना पाटोलेंसारखं काँग्रेसचा अध्यक्षपद ज्या व्यक्तीने भुसवलं ती व्यक्ती जर ऑपरेशन सिंदूरला एक कम्प्युटर गेम अशा प्रकारे बोलत असेल तर निश्चितपणे पूर्ण काँग्रेसची नाचक्य झालेली आहे नाना पाटोलेंनी ह्या भारतभूमीवर सीमेवर रक्षण करणाऱ्या सगळ्या जवानांच्या आणि त्यांच्या कुटुंबियाची माफी मागायला हवी आणि माफी मागूनसुद्धा हा प्रश्न काही सुटणार नाही एवढी गंभीर त्यांच्या बाबतीतली तक्रार आ, आज सकाळपासून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून चा चालू आहे त्यामुळे मी त्यांच्या वक्तव्याचा निषेध करतो आणि त्यांनी ताबडतोब राजकारणातून दूर होऊन कुठेतरी म्हणजे अधिक ज्ञान घेण्यासाठी जायला हवं ह्या मताचं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी दिव्यांगांच्या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून बच्चूकडूनचं प्रभार संघटनेच्या माध्यमातून आंदोलन चालू आहे कालच मी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय ने एकनाथ शिंदेसाहेबांनी पण त्यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा आणि त्यांच्या उपोषण संपावं या मताचं मी आहे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी फक्त मला एवढं सांगितलं की मी आंदोलन करतो आहे परंतु माझ्या माझी जी भूमिका आहे ती तुम्ही शिंदेसाहेबांच्या का कानावर घाला आणि ती भूमिका मी त्यांच्या कानावर आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून टाकलेली बघा बचू कडू एक सामाजिक संघटनेमध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे आमच्याबरोबर त्यांनी महायुती सरकारमध्ये काही वेळ मंत्रिपदही भूषवलेलं आहे आणि माहिती जे नेत्यांचा आणि त्यांचा चांगला समन्वय आहे फक्त शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पुढाकार घेतील आणि लवकरात लवकर त्यांचं उपोषण सोपेल असं मला खात्री आहे बरोबर आहे मी आज त्यांच्या घरी जाणार आहे मला थरोखर त्यांच्या मुलीचं कौतुक आहे कारण अशी परिस्थिती घरामध्ये निर्माण झालेली असल्या असतानाही आणि वडील वडिलांचं छत्र हरपलेलं असतानाही त्या मुलीनं अतिशय चांगला चांगली मेहनत केली आणि पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक गुण त्या मुलीनं कमावले त्याबद्दल मी तिचं कौतुक करण्यासाठी जाणार आहे आणि लवकरात लवकर जे आरोपी आहे त्या आरोपींना शिक्षा व्हावी ह्या मताचा मी आहे आणि स सरकारच्या माध्यमातूनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं देशमुख कुटुंबाने जास्तीत जास्त सहकार्य करण्याची भूमिका आमची आहे नाही बघा हे ना सा आता साहेब बाजूला आहे म्हणून नाही पण त्यांचं आणि आमच्या शिवसैनिकांचं आमच्या सगळ्या संपर्क जिल्हा जिल्हाप्रमुखांचं जेवढं कौतुक करावं हो तेवढं कमीच आहे कारण नेमकं त्यांना पाच तारीख आमच्या शिंदेसाहेबांनी दिली होती अक्कलकोटच्या मेळाव्यासाठी खरं तर सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार होतो पण मी दुसऱ्या कार्यक्रमाला गेलेलो असल्या कारणाने येऊ शकलो नाही परंतु अकरा तास चालणारा कार्यक्रम किंवा अकरा तास चालणारी सभा म्हणून त्यांचं मी आत्ताच त्यांना सांगितलं की गिरीश बुकामध्ये सुद्धा नोंदवणं गरजेचं अशा सभेचं जो समृद्धी महामार्ग आहे त्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन लांबल्यामुळे त्यांना ह्या ठिकाणी यायला उशीर झाला खरं तर सोलापूरला ते फ्लाईट लँड होणार होतं परंतु ते होऊ शकलं नाही त्यामुळे दुसऱ्या ठिकाणी त्यांचं फ्लाईट लँड व्हावं लागलं आणि तिकडं यायला परत दीड ते दोन तासाचा अवधी त्यामुळे उशीर झाला परंतु उशीर झाल्यानंतरसुद्धा एवढा जो जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जो होता हे सिद्धाराम मेहत्रेवर सर्वसामान्य जनतेचं असलेलं प्रेम या प्रेमाच्या पार्श्वभूमीवरती झालं तो झालेला कार्यक्रम आणि त्यामुळे सिद्धाराम साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महापालिका जिल्हा परिषदा पंचायत समित्या परिषदाच्या निवडणुका आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे लढू आणि चांगलं यश प्राप्त करून देऊ याची आम्हाला खात्री मी असं कोणाचं बोलणार नाही परंतु तुम्हाला ही कल्पना आहे की पूर्ण राज्यामध्येच नव्हे तर देशामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे 百分之。 हे अतिशय कार्यक्षम नेतृत्व सर्वसामान्य जनतेने हेरलेलं आहे ज्यावेळेस ऑपरेशन सिंधूरची सुरुवात होणार होती त्यापूर्वीच पहिलं का आमच्या आमच्या सगळ्या जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्या त्यांना सोडवण्यासाठी गेलेला एकमेव महाराष्ट्रीयन माणूस होता त्याचं नाव एकनाथ संभाजी शिंदे आणि त्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये मा प्रचिती आलेली आहे शिंदेसाहेबांच्या कार्यक्षम नेतृत्वाबद्दल आणि त्यामुळे राज्यातील अनेक ठिकाणचे जे आहे स्थानिक आमदार आजी आमदार माझी आमदार आजी खासदार माझी खासदार असे अनेक आमच्या संपर्कात आहेत आणि तुम्हीच त्याचं नाव दिलं आहे ऑपरेशन टायगर म्हणून त्यामुळे असं ऑपरेशन टायगर चालूच राहणार बघा काय काय मुख्यमंत्र्यांनी ह्याबद्दलचं सुतवाच केलेलं आहे मी सुद्धा दहा तारखेला मुख्यमंत्र्यांना धाराशिवच्या ज्या निधीला स्थगिती दिलेली आहे मुख्यमंत्र्यांनी त्याविषयी पत्र दिलेलं आहे त्यामुळे आमच्या दृष्टीने तो विषय संपलेला आहे ही वस्तुस्थिती आहे की आम्ही आमच्या आईबापाचं नाव घेऊनच आमचं नाव बोर्डावर लावत असो त्यामुळे आमच्या काय आम कुणाचा आमच्या बाप कोण आहे हे सांगायची किंवा बघायची गरज नाही असं मला वाटत नाही परंतु आमच्या दृष्टीनं तो विषय पूर्णतः संपलेला आहे वडिलांना तर वडिलांना तो अधिकार असतो माझ्या जर मुलानं जर काही अशा काही चुका केल्या ज्या चुका योग्य नसतात त्यामुळे कान अधिकार बाप म्हणून प्रत्येक बापाला दिलेले आहेत कधी कधी त्यांच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं कधी मोदींचं कौतुक करतात कधी मोदींच्या विरोधात बोलतात त्यांनी एकच भूमिका काय ती ठरवावी म्हणजे काय सर्वसामान्य जनतेचा भ्रमनिराश होणार नाही काय होतं की हल्लीच्या काळामध्ये तुम्ही कुणीतरी संजय मीडियाला ला लागतच असतो कधी संजय राऊत ब भूमिकेबद्दल तुम्ही प्रश्न विचारत असतात तर आता संजय शिरसाटांच्या माध्यमातून तुम्ही काही प्रश्न विचारत असतात काय परिस्थिती आहे ही अजूनपर्यंत किंवा वस्तुस्थिती आहे ती आम्हाला काही कळलेली नाही परंतु ह्या विषयावर आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब ज्या ज्या वेळेस काही अशा बातम्या आपल्या माध्यमातून किंवा वृत्तपत्रांच्या माध्यमातून येतात त्याविषयी संजय शिरसाटांशी चर्चा करत असतात आणि त्या चर्चेअंतर काय याबाबतीत मला काय कल्पना नाही लक्ष्मण हाकेंनी पण एकदा गुलाबी जॅकेट घालून दाखवा म्हणजे सत्तेचा सहभाग कसं असतं हे त्यांनाही कळेल परंतु आम्ही काय मात्र कोणाला हाक दिलेला नाही प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेले आहे जनता दरबार एवढं काही म्हणजे कुणाची काही खाजगी मालमत्ता नाही आहे तुम्ही जनता दरबार घ्यावा दरबार घ्यावा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी जर सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि प्रश्न खरोखरच सोडवले प्रश्न सोडवणं वेगळं आणि प्रश्न सोडवतो हा आव आणणं वेगळं त्यामुळे मला असं वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जी काही दरबार वगैरे घेत असतो आणि त्या दरबाराला सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही जनतेला न्याय देत असतो त्यामुळे उगाच कुणीतरी महापालिकेच्या निवडणुका आल्या म्हणून काहीतरी असं लोकदरबार किंवा जनता दरबारचं आव्हानू नये परंतु शेवटी लोकशाहीमध्ये सगळ्यांना ते अधिकार दिले बघा ठाकरे परिवार असू द्या किंवा पवार परिवार असू द्या माझं एकच म्हणणं आहे कौटुंबिक जर जिव्हाळा त्या ठिकाणी होत असेल तर जरूर त्यांनी एकत्र यावा परंतु आपले कुठल्या गोष्टींमुळे आपण वेगळे झालेलो आहोत वीस एकवीस वर्षापूर्वी मनसेची स्थापना झाल्यानंतर कुठल्या विषयावर त्यांनी वेगळं होण्याची भूमिका घेतली ती वेगळं होण्याच्या भूमिके बद्दल आज ते जर एकत्र येत असतील आणि त्या दोघांचीही भूमिका जर एकत्रितपणे योग्य आहे असं वाटत असेल तर त्यांनी जरूर एकत्र वेळ आम्ही त्यांचं स्वागत करू परंतु शेवटी महायुती भक्कम आहे ह्या राज्यामध्ये भले कुणीही एकत्र आले किंवा विखुरले गेले तरी महायुतीची जी सार ताकद आहे ते देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालील मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादा पवारांची ही जी महायुतीची ताकद आहे ती भक्कम आहे फेविकॉलचा जोड आहे राजकारणामध्ये प्रत्येकाने आपल्या मुलांना आपल्या कुटुंबियांना उतरवणं काही चुकीचं नाही आहे प्रत्येकाने उतरवं आता माझा मुलगा सुद्धा युवासेनेचा कार्याध्यक्ष म्हणून काम गेल्या अनेक वर्षापासून करतोय जर मुलांना राजकारणामध्ये आवड असेल तर त्याने जरूर उतरावं पण आमचीच मुलं नाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मुलांनीसुद्धा उतरवणं गरजेचं असं माझं मत आहे नाही बघा तुम्ही सांगता त्या बटना घटना जर घडत असतील तर निश्चित निश्चितपणे योग्य नाही एक मंत्री म्हणून अशा घटना राज्यामध्ये घडू नये ह्या मताचं मी आहे आणि जर कुठल्या आधारे ह्या आत्महत्या घडत आहेत किंवा ह्या घटना घडत आहेत त्याची निश्चितपणे चौकशी होणं गरजेचं आहे याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सविस्तरपणे माहिती घेऊन कळू